तालुक्यातील सोनारा येथे श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येतून आलेल्या अक्षत कलशाची सोनारा वासियांनी पालखी काढून मोठ्या उत्साहात सोहळा साजरा केला. गावातील शेकडो पुरुष, महिला, लहान मुलांच्या उपस्थितीत भव्य अक्षत कलश यात्रा काढण्यात आली. या पवित्र कलश यात्रेच्या निमित्ताने सोनारा नगरी दुमदुमून गेली. या पालखी सोहळ्यात भव्य अशा सुंदर ट्रॅक्टरवर श्री प्रभू राम यांच्या प्रतिमा देखावा आकर्षक ठरला. भगवे झेंडे, फुलांच्या सरींनी जय श्रीरामच्या जयघोषाने जणू मोठा उत्साह सजला होता. भगवान श्रीराम 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येतील भव्य मंदिरात विराजमान होणार आहेत. त्यानिमित्ताने प्रत्येक भाविकास या अद्भुतपूर्व सोहळ्यात उपस्थित राहता येणार नाही. त्यामुळे या अक्षत कलशमधून आमंत्रण स्वरूपी अक्षत वाटप करून सर्वांनी आपल्या घरात अथवा गावातील मंदिरात हा महाउत्सव साजरा करावा. सोनारा या गावातील भाविकांनी देखील या अक्षत कलशाचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील पळसखेड वासियांनी केले आहे. Piyush Thombre, Vidarbha news, Chandur railway.